आता जास्त खर्च किती, कमी खर्च किती, त्याला आता लोकप्रतिनिधींची बैठक बोलवली जिल्हाधिकारी साहेबांनी, की ज्याच्यामध्ये होणारा जो खर्च आहे तो कुठल्या गोष्टीला किती खर्च ते निर्धारित करतात. म्हणजे गाडीचा खर्च किती, आता एखादा म्हटलं मी पाच गाड्या वापरल्या आणि पाचशेच रुपये खर्च झाला तर आपण एक्सेप्ट करणार आहे का? तर ते प्रत्येक इलेक्शनला ते कमिटी निर्धारित करते की गाडीचा खर्च किती, मंडपचा किती, जेवणाचा किती. ती सुद्धा कमिटीची मिटिंग आजच आहे वाटतं का?
दर निश्चित केले जातील आणि ते दर निश्चितीचा आधार घेऊन त्याप्रमाणेच त्या उमेदवारांना त्या खर्चामध्ये ते ॲटमचा खर्च कोट करता येईल.
दर निश्चित
जसं विधानसभा म्हणजे लोकसभा आणि विधानसभेला आपण वयोवृद्ध सेव्हन्टी प्लस असे जे मतदार असतील त्यांच्यासाठी खूप चांगलं हे केलेलं होतं. पाण्याची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था किंवा घरपोच जाऊन सुद्धा मतदानाची व्यवस्था केलेली होती. यावेळेस सुद्धा तसं आहे.
करणार ना, तसं करणार. इलेक्शन कमी शक्यतो काय असतं, ज्याला आपण किमान मूलभूत सुविधा मतदान केंद्रावर ज्या भारत निवडणूक आयोगानं निर्धारित करून दिलेल्या होत्या त्याच राज्य निवडणूक आयोगाकडून आपल्याला कंटिन्यू ते करतो ना आपण. म्हणजे ऊन असेल तर तिथं बसण्यासाठी थोडी आपण छाव करतो, पाण्याची व्यवस्था, दिव्यांगांना व्हीलचेअर असेल, तिथं रॅम्प आहे का नाही त्याची खात्री करणं असेल, आदर्श मतदान केंद्र स्थापित करणे असेल, ते करणार ना आपण, याही वेळेस करणार आपण.
आम्हाला थोडं माहिती सांगा फक्त आता.
शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तेहतीस हजार सहाशे तेरा एवढे एकूण मतदार आहेत आपले. पैकी पुरुष मतदार आहेत सोळा हजार सातशे ब्याण्णव, स्त्री मतदार आहेत सोळा हजार आठशे सोळा आणि इतर मतदार आहेत पाच, जनरली तृतीयपंथी इतर पाच. ह्याच्यामध्ये प्रभाग निहाय पाहिजे का?
दिलं तर चांगलं होईल.
एक नंबर प्रभागामध्ये एकूण मतदार आहेत तीन हजार पाचशे सत्याहत्तर, प्रभाग नंबर एक तीन हजार पाचशे सत्याहत्तर, प्रभाग नंबर दोन तीन हजार एकशे त्रेसष्ट, प्रभाग नंबर तीन दोन हजार आठशे पन्नास अठ्ठावीसशे पन्नास, प्रभाग नंबर चार दोन हजार सहाशे सहासष्ट सव्वीसशे सहासष्ट, प्रभाग नंबर पाच सव्वीसशे सत्तावीस, प्रभाग नंबर सहा सोळाशे अठ्याहत्तर, प्रभाग नंबर सात दोन हजार एकशे बत्तीस, प्रभाग नंबर आठ तीन हजार तीनशे एकोणसाठ, प्रभाग नंबर नऊ तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी, प्रभाग नंबर दहा दोन हजार चारशे सोळा, प्रभाग नंबर अकरा पाच हजार नऊशे एकसष्ट, तीन सदस्यीय प्रभाग आहे अकरा नंबरचा, पाच हजार नऊशे एकसष्ट अशी सर्व जी टोटल आहे ती तीस हजार सहाशे तेरा. आपण साधारणपणे अकरा अकरा प्रभागांसाठी तीन ठिकाणी सदतीस मतदान केंद्र स्थापित केलेली आहेत. पहिल्या एक ते तीन प्रभागासाठी जिल्हा परिषद शाळा पिंपळवाडी रोड, एक ते तीन साठी जिल्हा परिषद शाळा पिंपळवाडी रोड. प्रभाग नंबर चार, पाच आणि सहा साठी आदर्श माध्यमिक शाळा म्हणजे आपल्या जोशी शाळेच्या तिथे. प्रभाग नंबर चार, पाच आणि सहा साठी आदर्श माध्यमिक शाळा. प्रभाग नंबर आठ, नऊ आणि दहा साठी
सर सांगते सांग म्हणजे सात राहिलं
सांगतो सांगतो आठ, नऊ आणि दहा साठी साईनाथ माध्यमिक विद्यालय एअरपोर्ट रोड किंवा आपला नांदुरकी रोड. आणि प्रभाग नंबर सात आणि अकरा साठी साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल पाचशे रूम जवळ. सात आणि अकरा साठी साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल पाचशे रूम जवळ. प्रभाग नंबर एकला चार मतदान केंद्र आहेत किंवा चार खोल्या म्हणू आपण बूथ. प्रभाग नंबर दोनला तीन आहेत, प्रभाग नंबर तीनला पण तीन आहे, प्रभाग नंबर चारला पण तीन आहेत, प्रभाग नंबर पाचला पण तीन आहे, प्रभाग नंबर सहाला पण सहाला दोन आहे, प्रभाग नंबर सातला दोन आहेत मतदान केंद्र, प्रभाग नंबर आठला चार आहेत, प्रभाग नंबर नऊला तीन आहेत, प्रभाग नंबर दहाला पण तीन आहेत आणि प्रभाग नंबर अकराला सात आहेत. मतदारसंख्या जास्त असल्यामुळे प्रभाग नंबर अकराला सात मतदान खोल्या आहेत किंवा मतदान बूथ आहेत.
चार ठिकाणी
चार ठिकाणी केंद्र आहेत सर्व मिळून. त्या त्या प्रभागातल्या नागरिकांना जवळचे आणि सोयीचे होईल असे निकष लावून आपण चार केंद्र निर्धारित केलेले आहेत.
ते आपण ऐंशीच्या पुढे जाऊन घरी मतदान घेतो ना, ऐंशी का पंच्याऐंशी पुढे
नाही, याला काही नाही गाईडलाईन्स.
याला तशा गाईडलाईन नाही, लोकसभेला होत्या.
होम वोटिंगची नाही, ती ई सी आयला होते, स्टेट इलेक्शन कमिशनची अजून गाईडलाईन नाही.
नाही का? मग आपल्याकडे संख्या आहे का पंच्याऐंशीच्या पुढची किती वगैरे?
नाही, आता विधानसभेची मतदार यादीच आपण वापरलेली असल्यामुळे संख्या निर्धारित करता येईल, पण ते होम वोटिंगचं
पंच्याऐंशी पुढचे बरेच जण म्हणजे लोक याच्यापेक्षा
हो ना, आता विधानसभेचे जे आकडे काढलेलेच आहे, समजा ते आकडे वापरता येऊ शकतील, बट गाईडलाईन नाही त्या संदर्भात.
एका मतदाराला किती?
मतदान करण्याचा हे आहे.
सी, आता सपोज एका एक नंबरचा प्रभाग आहे तर त्याला जर तिथं आपल्याला अ आणि ब अशी दोन जागा आहे आणि प्लस नगराध्यक्ष असे तीन मतदान करण्याचा अधिकार आहे. आणि अकरा नंबरचा प्रभाग आहे तिथं अ ब क असे तीन सदस्य आणि एक नगराध्यक्ष असे चार मतदान करण्याचा अधिकार आहे. म्हणजेच एक ते दहा तीन मतदान होतील आणि अकरा नंबरच्या प्रभागाला चार मतदान करावे लागतील, करण्याचा अधिकार आहे एका मतदाराला.
तेवढे ई मशीन असेल.
आणि शक्यतोवर आता उमेदवारांची संख्या किती येते त्याला आपले सी यू बी यू असे दोन पार्ट असतात. सी यू तर एकच असतो समजा, पण जे बॅलेट युनिट असतं त्याला नंबर ऑफ कॅन्डिडेट अजून फायनल झालेले नाही आहे. जितके जास्त तुमचे उमेदवार राहतील तितके बी यू आपल्याला लावता येतील आवश्यकतेनुसार.
तुम्हाला किती झालं?
दुबार पाचशे किती?
त्रेसष्ट, पाचशे त्रेसष्ट.
पाचशे त्रेसष्ट. आता पाचशे त्रेसष्ट म्हणजे पाचशे त्रेसष्ट नावं डबल नाही, त्याचे निम्मे पकडायचे
त्याचे निम्मे तर मग एकदम अर्ध होईल.
नाही. एका एक काही ठिकाणी एखाद्याचं ट्रिपल नाव असू शकतं. एक एक केस आहे एक्सेप्शनल अशी की तीन ठिकाणी, परंतु ते इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरच त्याला ते चिन्ह डबल स्टार दुबार म्हणून ते निर्धारित झालेलं आहे.
त्याला तुम्हाला
त्याची स्वतंत्र यादी सुद्धा निघते इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर, ते ऑलरेडी निर्धारित झालेलं आहे.
या लोकांना तिथं ॲफिडेविट घेतलं जाईल का अगोदर घेतलं जाईल?
नाही, तिथं घेतलं जातं. इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार तिथे घेतलं जातं मतदान केंद्राच्या तिथे. आपण जिथं जिथं दुबार मतदार असलेली नावं आहेत ती आपल्या पोलिंग स्टाफला ती यादी पुरवणार आहोत आणि त्या यादीतल्या लोकांकडून त्यांनी तिथं शपथपत्र घ्यायचं, घोषणापत्र घ्यायचे की मी इतर ठिकाणी दुसरीकडे नाव असलेल्या ठिकाणी मतदान केलेलं नाही.
तुला काय काय मतदारांकडून सांगायची इच्छा आहे ते सांगा.
आचारसंहितेचं पालन करावं.
मतदारांना
नाही, मतदानाचा हक्क बजावणं तर महत्त्वाचं आहेच आहे, परंतु विधानसभा आणि लोकसभेमध्ये जे बऱ्याचदा लोकांचा असा समज असतो की आपलं मतदान जे आहे ते लोकसभेला जिथं होतं तिथंच असतं, त्यामुळे लोक बऱ्याचदा तिथं बघायला जातात. तर आपण तसं नाही आहे, जनरली इतर ठिकाणी मतदान असणार आहे, त्यामुळं आपलं मतदान नेमकी कुठं आहे त्याच्या आम्ही वोटर स्लिप तर वाटणार आहोत, आमची बी एल ओ तर वाटतीलच हा, परंतु नागरिकांनी सुद्धा इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरच दिसू शकेल, खात्री करावी, म्हणजे वोटिंग डेच्या दिवशी धावपळ होणार नाही.
ते बरोबर वाटतं ना.
यावेळेस आपली लोकसभा आणि विधानसभेला नसलेलं जे केंद्र आहे, इंग्लिश मिडियम स्कूल आहे पाचशे रूमच्या तिथलं, ते एक नवीन केंद्र आपण घेतलेलं आहे. तर तिथं सुद्धा प्रभाग नंबर सात आणि प्रभाग नंबर अकराचं वोटिंग आहे. लोकसभा विधानसभेला ते केंद्र नसल्यामुळं बऱ्याचदा लोकांना माहीत नसतं. ऐनवेळी धावपळ होऊ नये म्हणून जे कोणी स्वयंसेवक किंवा कोणी इच्छुक असतील त्यांनी फॅसिलिटेट केलं वोटर्सला तर ती आमच्या इलेक्शन यंत्रणेला निश्चित मदतच होईल त्याची.
सर, मतदानाच्या दिवशी आपण
यादीतून नाव शोधणार आहे की डिजिटल पद्धतीने करणार आहे?
नाही, एक लक्षात घ्या, मतदार यादी जी आहे ना तीच आपण प्रमाण मानतो आणि वोटर स्लिप पण आपण देतो. जनरली आपण प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे की तुमची मतदार जे आहे ते ह्या मतदान केंद्रात तुमचं नाव आहे, तुमचा क्रमांक हा आहे. किंबहुना जी वोटर स्लिप जी आहे ती इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर ती बाय डिफॉल्ट तयार झालेली आहे, ती आपण फक्त वाटप करणार आहे. ती फॅसिलिटेट केल्यानंतर त्या वोटरला ती स्लिप घेऊन त्याच्या लक्षात येईल की माझं कुठल्या मतदान, म्हणजे फॉर एक्झाम्पल दोनच्या तीनमध्ये, प्रभाग नंबर दोनच्या तीनमध्ये गेलं तर दोनच्या तीनमध्ये ती जी वोटर स्लिप आहे ते आपला पोलिंग स्टाफ जे आहे त्यांच्याकडे असलेल्या मतदार यादीशी त्याची पडताळणी करणार आहे. ती रेग्युलर आणि सेट पद्धत आहे. ती त्यांनी जे जे इलेक्शन कमिशननी जे वोटर कार्ड प्लस जे नवीन चौदा जूनला जुलैला जे आपल्याला बारा पुरावे दिलेले आहेत वोटर कार्डच्या व्यतिरिक्त, त्याच्यातला एक पुरावा दाखवणं आणि वोटर स्लिपमध्ये नाव आपल्या पोलिंग स्टाफ चेक करणं आणि मतदान करता येईल. डिजिटल त्याच्यामध्ये नाही काही, डिजिटल तुमच्या वेबसाईटवर चेक होऊन जाईल.
मुद्दा असा आहे सर, दुबार मतदानाच्या बाबतीतचा विषय आहे की मी समजा माझं नाव डबल आहे, मी मतदान केलं, परंतु काही केमिकल असे निघालेले की जी शाईवर पुसली जाते, निदर्शनास आलेले आहे.
नाही, आमच्या तर काही तसं निदर्शनास आलं नाही, परंतु एक लक्षात घ्या की पोलिंग स्टाफ आपला ट्रेंड आहे आणि दुबार नावांच्या बाबतीमध्ये आपण याद्या पुरवलेल्या असल्यामुळे तो दुबार नावातला वोटर जर वोटिंग करायला आला तर तो स्टाफ तिथंच दक्ष होतो की हे जे नाव आहे हे आपल्याला यादीमध्ये पुरवले गेलेलं आहे, त्यामुळे तो त्याची चांगली खातरजमा करून घेतल्यानंतरच त्याला मतदार करतो.
आणि ते दोन्ही त्याला दोन्हीकडे टिक मार्क आल्यावर तो कळेल ना डबल केलं त्यांनी.
सर, याची जनजागृती कशी करणार? समजा एक ते तीन जिल्हा परिषद शाळा आहे, बरोबर की नाही? म्हणजे अं, प्रभाग क्रमांक एक ते तीन, ती जनजागृती आपण कशी करणार?
मतदार जागृतीचा प्रोग्राम करावा लागतो आपल्याला, तो रेग्युलर इलेक्शनचा पार्ट म्हणून सुद्धा आपण करणार आहोत. आणि जी वोटर स्लिप आहे त्याचा नमुना जर मी तुम्हाला दाखव दाखवेल तर त्याच्यामध्ये त्या वोटरचं नाव, त्याचा मत क्रमांक, त्याचा त्याचं मतदान केंद्राचा क्रमांक, त्याचा मतदान केंद्राचा पत्ता, हे सगळं त्या वोटर स्लिपवर आलेलं आहे. पूर्वी पत्ता येत नव्हता, आता पत्ता सुद्धा येतो, डिटेल येतो सर्व. त्याच्यामुळं घर टू घर जाऊन आपण त्यांना सांगणार आहोत की तुमचं मतदान ह्या मतदान केंद्रात, ह्या प्रभागातल्या ह्या मतदान केंद्रात आहे, ह्या मतदान केंद्राचा खोली क्रमांक हा आहे आणि पत्ता हा आहे. हे सगळं रायटिंगमध्ये आपण त्यांना देत आहोत.
आपल्याकडे सगळे मतदान केंद्र नॉर्मल आहेत का काही अं, ते गुलाबी केलं काही असं काही केलेलं नाही?
नाही, नॉर्मल आहे.
आणि सीसीटीव्ही वगैरे किती
सी सीसीटीव्हीचा सध्या तर सूचना नाही आहे आपल्या, परंतु आपण आवश्यकतेनुसार व्हिडिओग्राफर ठेवणार आहोत. काही वल्नरेबल काही ऍक्टिव्हिटी असतील किंवा काय त्या कॅच करण्यासाठी त्या सर्व्हेलन्समध्ये येण्यासाठी आपण
मतदान केंद्राच्या बाहेर सीसीटीव्ही बसवणार नाही.
नाही, तशा सूचना नाही आहे, परंतु जर आवश्यकता असेल तर आपण बसवू सुद्धा.
सर, लोकसभा आणि विधानसभा त्यावेळेस एका मतदाराला एकच मत- मतदान करण्याचा अधिकार आहे. त्या यावेळेस मात्र एका मतदाराला तीन तीन किंवा दोन असे मतदान करायचे आहे, तिची जनजागृती कशी करणार?
नाही करणार ना, मतदान जागृतीचं अभियान आम्हाला ते घ्यावं लागणार आहे. त्याचं कारण असं, एकतर मतदान केंद्र त्यांना माहीत झाले पाहिजे, त्यांना मल्टी वोटिंग आहे ते पण आहे, आणि दुसरी गोष्ट त्यांना मतदान केंद्रावरचं जे आपलं बॅलेट युनिट जे आहे त्याच्यावर जे जागा क्रमांक असतो, समजा ए अ असेल, ब असेल, क असेल, तर मतपत्रिकेचे कलर सुद्धा वेगवेगळे आहेत. त्या सगळ्या बाबी आम्ही मतदारांना सांगणार आहोत जनजागृतीच्या माध्यमातून, जेणेकरून त्यांना कळू शकेल की कोणता कलर कुठल्यासाठी आहेत आणि नेमकी त्यांना कसं मतदान करायचं आहे, ते आम्ही करणार आहोत.
त्या मशीनवर फोटोसह नाव पण येणार का?
हो, आता अजून प्रोग्राम जो आहे, प्रोग्रामनुसार अजून नॉमिनेशन आपले सुरू आहे. नॉमिनेशनमध्ये आपण रोजचं रिपोर्टिंग वरिष्ठ कार्यालयाला करत असतो की किती नॉमिनेशन आलेले आहे, तर ते माहिती आपण तर मीडियाला देतच आहोत, किंवा ते ऑनलाईन सुद्धा बऱ्यापैकी कळतं. दुसरं, साधारणपणे मीडियाच्या माध्यमातून आम्हाला अपील करायचे की जास्तीत जास्त वोटरनी आपला मतदानाचा जो अधिकार आहे तो बजावला पाहिजे आणि आपल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची जी टक्केवारी आहे ती सर्वात जास्त राहील याच्यासाठी आपल्याला इलेक्शनचे मेकॅनिझम किंवा यंत्रणा, स्टाफ असेल, नागरिक असतील आणि जे जागरूक नागरिक असतील ज्यांना लोकांपर्यंत जाऊन ही जनजागृती करायची असेल त्यांना सुद्धा मीडियाच्या माध्यमातून आमचं अपील आहे की जास्तीत जास्त नागरिकांना फॅसिलिटेट करावं, जेणेकरून त्यांनी आपला मतदानाचा हक्क जो आहे तो चांगल्या प्रकारे बजावता येईल.
कॅन्डिडेट कोणत्या नियमाखाली मीडियाच्या माध्यमातून आचारसंहिता भंग होऊ शकतो किंवा काय नियमावली आहे?
हे आचारसंहितेचा भंग अनेक प्रकारे होऊ शकतो. खरं तर आमचं असं सांगणं आहे की शक्यतोवर जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आचार आदर्श आचारसंहिता जी आहे त्याचं इत्यंभूत वाचन केलं पाहिजे. बऱ्याचदा माहीत नाही म्हणून चूक झाली असंही होऊ शकतं, परंतु त्याला एक्सक्यूज असणार नाही. इलेक्शन कमिशनच्या सक्त सूचना आहे की आचारसंहिताचं पालन सक्तपणे झालं पाहिजे. त्यामुळं एखाद्याकडून अनावधानाने सुद्धा आचारसंहितेचा भंग होणार नाही किंबहुना याच्यासाठी त्यांनी स्वतः काळजी घ्यावी, याकरता त्यांनी आचारसंहिता आदर्श आचारसंहितेचं जी नियमावली शासनानं घालून दिलेली आहे. आम्ही पहिल्या दिवशी सुद्धा राजकीय पक्षांची बैठक घेऊन त्यांना आम्ही कल्पना दिलेली आहे की जे कोणी तुमचे संभाव्य उमेदवार राहतील त्यांना या आचार आदर्श आचारसंहितेच्या बाबतीमध्ये तुम्ही पूर्वकल्पना द्या, जेणेकरून ते या याचं पालन करण्याबाबत स्वतः संवेदनशील राहतील आणि शक्यतो प्रशासनाला आचारसंहिता भंग प्रकरणी कारवाई करायची वेळ येणार नाही.
शेवटच्या दिवशी अनेक उमेदवार असे असतात का त्यांचं प्रमाण पण जास्त असतं. त्यावेळेस ऑनलाईन सर्व्हर सुद्धा डाऊन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळेस ऑफलाईन सुविधा आपण देणार आहात का?
कसं आहे की सर्व्हर शेवटच्या दिवशी लोड आल्यामुळं डाऊन होईल याची त्याची शक्यता नाही, पण तुम्ही म्हणता तसं सर्व्हर जर डाऊन झालाच तर एक लक्षात घ्या, तो सर्व्हर जो आहे तो स्टेटचा आहे, फक्त आपल्यापुरता तो डाऊन होणार नाही, पूर्ण स्टेट लेवलला तो प्रॉब्लेम ऑकर होईल. तसं जर झालं तर इलेक्शन कमिशन त्याबाबत निश्चितपणे काय करायचं अशा स्थितीमध्ये त्यावेळेस सूचना देतील आणि त्या सूचना येतील त्याप्रमाणे आपण कार्यवाही करू. कारण असं तर होणार नाही, सर्व्हर डाऊन झालं तर इलेक्शन कमिशन म्हणून की हीच वेळ पाळा, असं तर होणार नाही. त्यावेळेस ज्या सूचना येतील त्याचं आपण पालन करू.
एकूण प्रचारासाठी किती दिवस असणार आहेत आणि त्या दरम्यान कसा प्रचार सुरू असणार?
नाही, आता प्रचारासाठी आपण तसं आपण सांगू शकत नाही उमेदवारांनी किती दिवस प्रचार करायचा, परंतु अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचार बंद करायचा एवढं मात्र आम्ही सांगू शकतो.
आज किती आता?
नाही, आज नाही अर्ज आले काही, काल पण नाही, एकही अर्ज नाही.
आले
निरंतर गुरुवारी असं वाटतंय.
इलेक्शन सगळं गुरुवारीच होतं ना?
ठीक आहे.
आणि गावठी कुठे?
काउंटिंग आपलं I T I, Saibaba Sansthan I T I. साहित्य वाटप करणे, साहित्य जमा करणे आणि काउंटिंग हे तीनही गोष्टी I T I. आपण नेहमीच्या इलेक्शनला काउंटिंग साधारणपणे तिथेच राहते.
परवानगीचं एक सांगून टाका. विषय घेतला तर परवानग्या ज्या आहेत ना, ज्या ज्या काही कोणाला पाहिजे ज्या आहेत ना, त्यांचा एक नागरिकांपर्यंत पोहोचेल तर.
साधारणपणे उमेदवारांमध्ये संभ्रम राहू नये, कुठली परवानगी कुठं घ्यावी या यासाठी आपण प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जे संभाव्य कोणी उमेदवार असतील त्यांना आम्ही अपील करू इच्छितो की आपल्याला ज्या परवानग्या आहेत त्याबाबतच्या एक खिडकी योजनेमध्ये या त्या त्या डिपार्टमेंटमध्ये परवानग्या मिळतील. यामध्ये चौक सभा व सर्व प्रकारच्या ज्या जाहीर सभा आहेत त्यात परवानगी देणारा विभाग आहे पोलीस विभाग, आणि परवानगीसाठी अर्ज, जागा मालकाचे संमतीपत्र, स्थानिक स्वराज्य संस्थेचा नाहरकत दाखला. मात्र चौक सभेची परवानगी किंवा जाहीर सभेची परवानगी पोलीस विभाग देईल. पोस्टर, झेंडे या ठिकाणी ना नगरपालिका परवानगी देईल आणि त्यामध्ये अर्ज संबंधित मालकाचे संमतीपत्र ज्याच्या जागेत लावायचे त्यांचे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा नाहरकत दाखला. खाजगी जागेवर जाहिरात लावायचं असेल तर नगरपालिकेची तरी देखील परवानगी लागेल. बऱ्याचदा इथं लोकांचा गोंधळ होतो की खाजगी जागेवर आम्ही लावत आहोत तर आम्हाला परवानगीची गरज आहे का? हो, तर परवानगीची गरज असणार आहे. खाजगी जागेवर असले तरी खाजगी मालकाचं त्यासाठी संमतीपत्र आवश्यक लागेल आणि नगरपालिकेची संमती लागेल. त्यानंतर प्रचार वाहनाची जी परवानगी आहे फक्त उमेदवाराच्या मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रापुरतं निवडणूक निर्णय अधिकारी यांची परवानगी लागेल, ज्यामध्ये वाहन मालकाचे संमतीपत्र, वाहन नोंदणी प्रमाणपत्र, वाहन चालकाचे परवाना किंवा ड्रायव्हिंग लायसन्स.
उमेदवाराचे तात्पुरते प्रचार कार्यालय, त्याच्यामध्ये पोलीस विभाग व निवडणूक निर्णय अधिकारी अशी दोन्ही विभागाची परमिशन लागेल. यासाठी ज्या जागा मालकाच्या जागेवर तात्पुरते प्रचार कार्यालय उभारणार आहे त्यांचे संमतीपत्र आणि नगरपालिकेचा ना हरकत दाखला. हेलिपॅड किंवा हेलिकॉप्टरबाबत संचालक नागरी विमान सेवा यांची परवानगी लागेल. ध्वनिक्षेपकाची परवानगी यासाठी पोलीस विभागाची परवानगी लागेल. मिरवणूक किंवा रोड शो यासाठी देखील पोलीस विभागाची परवानगी लागेल. आणि प्रसारमाध्यमांद्वारे देण्यात येणाऱ्या जाहिरातींचे पूर्वप्रमाण, ते सर्टिफिकेशन आत्ता जी आपली चर्चा झाली त्याच्यासाठी जी समिती आहे त्या समितीची त्याला सर्टिफिकेशन लागेल. अशा साधारणपणे त्या त्या विभागाकडे परवानगी आपण दिलेल्या आहेत आणि परवानगी तातडीने मिळतील अर्ज केल्यानंतर.
प्रसारमाध्यमाची समिती आहे ती नेमकी कुठं आहे आणि
तिची जी आर तुम्हाला देतो मी सर्टिफिकेशनची, ती बराच तुमच्या वाचनात आला असेल तर सगळ्यांना शेअर करून द्या.
हां, कालच फॉर्म झालेले ना.
कालच फॉर्म झाले सर्क्युलर, जी आर सर्क्युलर.
नगरवरून आलंय ना.
तेच तेच तेच.